नमस्कार. मोठमोठ्यानी साई अक्षयला म्हणत असतो, अक्षय अरे जरा विचार कर, तू या बाईवरती विश्वास ठेवतोयस, पण अक्षयचा मात्र साईवरती विश्वासच बसत नसतो. व्हिडिओ बघितल्यानंतर तो जरासा घाबरतो, स्वतःलाच म्हणतो मी या बाईवरती विश्वास कसा काय ठेवला. तेवढ्यात सीमा तिथे येते. सीमा मोठ्यानी बोलते, अक्षय मी सांगते तुला, एक नंबरची ग नालायक बाई जर का कोणी असेल तर ही ही आहे इरावती. आणि त्यांच्या पाठोपाठ जर का बघायला गेलास तर माफ करा आई, पण तुम्ही सुद्धा त्याच लेवलला जाऊन वागलात. मला लाज वाटते आज आई तुमची, तुम्ही असं कसं काय वागू शकता? रमाला या घरातून बाहेर काढण्यासाठी तुम्ही या इरावतीला मदत केली. तेव्हा लगेच मोठ्यानी अक्षय बोलतो, आई आई तुझी तब्येत बरी आहे? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो माझी तब्येत अगदी व्यवस्थित आहे, काही काळजी करू नकोस, मला काही झालेलं नाही. आणि तू माझी काळजी करू नकोस अक्षय, स्वतःच्या संसाराची काळजी कर. तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, प्लीज स्वतःचा संसार वाचव. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा लगेच सीमा मोठ्याने बोलते, रमाच्या आईला म्हणजे माझ्या मैत्रिणीला कावेरीला मारण्याचा प्लॅन कट या इरावतीनेच रचला होता अक्षय. अक्षय ही बाई माझ्या मैत्रिणीच्या आत्महत्याला कारणीभूत आहे, प्लीज प्लीज हिला तू पोलिसांच्या ताब्यात दे. तेव्हा मात्र इरावती बोलते, वहिनी वहिनी अगं काय बोलतेस तू? वहिनी प्लीज माझा अपमान करू नकोस, तुझ्या मनाला येईल ते बोलू नकोस, काय चुकलंय माझं?
तेव्हा सीमा.
बोलते, काय चुकलंय, काय चुकीचं वागला नाही ते सांगा. रमाच्या आयुष्याशी खेळलात, अक्षय आणि रमाला उद्ध्वस्त केलं. खरं सांगायचं तर रमाला तिच्या मुलीपासून लांब केलं, रमाला तिच्या आईपासून कायमचं लांब केलं, तिच्यापासून तर तिची आईच हिरावून घेतली. अजून काय काय केलं नाही तुम्ही? अहो सांगायला लागले ना तर दिवस पुरायचा नाही एवढं तुम्ही केलं आहात. काय गरज होती तुम्हाला रमा आणि अक्षयच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची? कुणी अधिकार दिला होता तुम्हाला? तेव्हा अक्षय बोलतो, आई हे सर्व तुला माहिती होतं? तेव्हा लगेच सीमा बोलते, हो पण माझ्याकडे पर्याय नव्हता, कारण तुझ्या मुलीचा जीव धोक्यात होता, तुझा जीव धोक्यात होता. खरं सांगायचं तर ही इरावती दिसते तशी नाही, एक नंबरची चाप्टर बाई आहे. स्वतःला तिचं प्रेम मिळालं नाही म्हणून तुझं प्रेम हिरावून घेतलं तिने. अक्षय तुझ्या आयुष्यातून प्रेमच तिने बाजूला केलं आणि आता या मालविकासोबत तुझं लग्न ठरवायला निघाली. मुळात या बाईला अधिकारच कुणी दिला? त्याची आई जिवंत आहे. हे बघ इरावती, माझ्या लेकाच्या आयुष्यात ढवळाढवळ करायचा नाही. त्यावेळेला लगेच इरावती बोलते, असं काय बोलतेस तू वहिनी? आत्या आहे मी त्याची, मी नाही त्याचा विचार कर करणार तर कोण करणार? तेव्हा लगेच सीमा बोलते, आत्या आहात ना तर आत्याच राहा, मुळात जर का तुम्ही माझ्या मुलाचा चांगला विचार केला असता तर मी कधीच तुम्हाला काहीच बोलले नसते, पण तुम्ही माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघालात आणि तिथेच खरं तर तुम्ही फसलात. आता मात्र मी तुम्हाला नाप नाही माफ करू शकत. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, आई आई हे सर्व ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. खरं सांगायचं तर आई हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच रमा बोलते, जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी अक्षय इरावतीच्या अंगावरती ओरडतो. इरावतीला म्हणतो, इरावती तू माझ्या आयुष्यातून माझ्या रमाला वजा केलीस, तुझी हिंमतच कशी झाली? इरावती मला तुझ्याशी बोलण्यात तर इंटरेस्ट राहिलाच नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, यापुढे मला तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. आता सगळंच संपलंय. तेव्हा इरावती बोलते, पुरे, आता हा विषय थांबलाच पाहिजे, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. तेवढ्यात सीमा इरावतीच्या जवळ जाते आणि इरावतीच्या मुसक्या आवळत रमाच्या पायावर तिला ढकलते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता माझ्या रमाची माफी मागा. खरं तर तुम्ही जास्त गुन्हेगार तिचे आहात. तुम्ही तिच्याशी जे काही वागलायत ना ते चुकीचं वागलात. माझ्या रमाचं आयुष्य तर उद्ध्वस्त केलंतच, पण आत्ता मात्र तुम्हाला जे काही करायचंय ना ते जेलमध्ये जाऊन करायचं. इरावती तुझा खेळ खल्लास. तेव्हा मात्र इरावती बोलते, वहिनी सोडणार नाही मी तुला, तुझी हिंमत कशी झाली? आणि ती सीमाच्या अंगावर धावत जाणार. तेवढ्यात अक्षय तिचा जोरात हात धरतो आणि मुरगळत म्हणतो, बस झाला इरावती आत्या. खरं तर आत्या बोलायची सुद्धा लाज वाटते मला. मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. इरावती आता तर तुझी वाट लागलीच. तेव्हा मात्र इरावती बोलते, अरे का समजून घेत नाहीयेस तू मला? समजून घे ना, हे सर्व मी तुझ्यासाठीच केलं. अरे कुठे या गावंढळ मुलीसोबत लागतोस? अरे तुझ्या स्टेटसला तरी शोभते का? अरे तिला इंग्लिशसुद्धा बोलता येत नाही, कुठे नेण्याचं तर विषयच सोडा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, एक मिनिट, माझ्या रमाबद्दल बोलायची गरजच नाही. माझ्या रमामध्ये जे गुण आहेत ना ते तुझ्यात आहेत का? नुसतं इंग्लिश बोललं म्हणजे झालं का? इरावती आत्या, घरच्या माणसांना जोडून ठेवण्याचं काम माझी रमा करते. सगळ्या घरच्या माणसांवरती तिचं मनापासून प्रेम आहे. ती त्यांचं आपुलकीने करत असते, पण तू कधी करू शकतेस का? नुसतं इंग्लिश बोलून कोणतीच गोष्ट होत नाही इरावती आत्या.
तेव्हा इरावती बोलते, पुरे, आता मला एकच गोष्ट सांग अक्षय, काय करणार आहेस? तुझ्या या इरावती आत्याला तू पोलिसांच्या ताब्यात देणार? तेव्हा लगेच रमा बोलते, यापुढे मला या बाईचा चेहरा पाहायचा नाही. या बाईने माझ्या आईला संपवलंय आणि मला आईचा बदला तर घ्यायचाच आहे. या बाईला पोलिसांच्या ताब्यात द्या. तेव्हा अक्षय बोलतो, रमा तुला जे काही करायचंय ते कर, माझं काहीच म्हणणं नाही रमा, रमा प्लीज. तेव्हा मात्र रमा खूपच खुश होते आणि बोलते, इरावती आता जा, कायमची गजाआड, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस आणि आता तर मला तुझ्याशी काही एक बोलायचं नाही. तेव्हा इरावती बोलते, वाट लागली, आता काय करावं तेच कळत नाही, आता तर मला समजतच नाहीये. पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी मी जेलमध्ये जाणार नाही. आणि इरावती तिथून पळून जात असते. तेवढ्यात अक्षय तिला पकडतो आणि म्हणतो, गप्प बस, तुझ्यासारख्या बाईला तर मी सोडणारच नाही, तुला तर मी पोलिसांच्या ताब्यात देणार. तेवढ्यात सीमा बोलते, अक्षय जाऊ दे तिला, ती तू निघून गेलेलीच बरी. पण इरावती वंस, एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलांच्या आयुष्यात परत यायचं नाही आणि परत जर का यायचा प्रयत्न जरी केलात ना तर त्यावेळेला मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा इरावती चांगलीच चिडलेली असते, इरावतीची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता सर्वच सम संपलं. आणि इरावती तिथून गप्प निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावती चॅप्टर कायमचा क्लोज झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.